आयत याबद्दल आपल्याला शिकायचं आहे. आता पहिल्यांदा त्याची आकृती, याला आपण रेक्टँगल असं म्हणतो, आयत असं म्हणतो, आयत आहे का नाही? तर आयताचं काय असतं, समोरासमोरील बाजू. हा, आता छान प्रकारे व्यवस्थित लक्ष द्यायचं. वही पुस्तक सगळं बंद. आता नवीन विद्यार्थी पण आणि जुने पण एक समजून घ्या, आता हे नवीनच भाग आहे. तर हा बघा रेक्टँगल आहे, हा आयत आहे. तर याला आयत का म्हणायचं आपल्याला, आहे का नाही? तर आयत त्याचं दुसरं नाव इंग्रजीमध्ये त्याला रेक्टँगल असं म्हणतो आपण, आणि याला सुद्धा काटकोन चौकोन असं म्हणलं जातं. जसं चौरसाला काटकोन चौकोन म्हणतात कारण त्याचे चारी कोन काटकोन असतात, तसं आयताला देखील काटकोन चौकोन म्हणतात, याचे चारी कोन काटकोन असतात. आपल्याला कशाही प्रकारे ते विचारू शकतात, सगळी माहिती आपल्याला चांगल्या प्रकारे समजली पाहिजे. तर हा आयत आहे. आयताचा काय गुणधर्म लक्षात ठेवा, आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात. जी मोठी बाजू असेल तिला लांबी असं म्हणतात, लेंथ शब्द वापरला जातो, आणि जी छोटी असेल ती रुंदी असते. तर हे पण याच्या समोरासमोरील ज्या बाजू आहेत त्या सेम असतात, ही रुंदी असते, ही लांबी असते. येते लक्षात, लांबी आणि रुंदी, आणि याचं नाव आपल्याला आयत आहे. आता आयतामध्ये आपल्याला शिकायचे काय काय, की आयताचे क्षेत्रफळ. आता सूत्र तुम्हाला पाठ असली पाहिजे, आयताचे क्षेत्रफळ बघा, तर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणवले रुंदी, हे सूत्र आहे. काय आयता क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, हे सूत्र आहे त्याचं. कधी क्षेत्रफळ काढताना लांबी आणि रुंदीचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे, हे त्याचं सूत्र आहे. सूत्र पाठ असलं की आपल्याला करता येतं. क्षेत्रफळ म्हणजे ही जागा, हे सगळ्याला माहिती आहे तुम्हाला. आता यात दोन नंबरचं काय सूत्र आहे आपल्याला, की लांबी बरोबर आयताचे क्षेत्रफळ छेद रुंदी, म्हणजे भागिले रुंदी. आता शिकेपर्यंत सगळे सूत्र वगैरे व्यवस्थित समजून घ्यायचं, लिहायची. एकदा का समजलं तर पुन्हा तुम्हाला पटपट करता येत असते. आता फक्त आपण शिकतोय म्हणून दमाने शिकायचं, आणि पुन्हा एकदा समजलं आलं की मग आपण वेगाने गणित करू शकतो. म्हणजे हेच याचा कसा उपयोग आहे, लांबी बरोबर आयताचे क्षेत्रफळ छेद रुंदी. म्हणजे जर आपल्याला आयताचं क्षेत्रफळ दिलंय आणि लांबी रुंदी दिली आहे आणि लांबी काढायची, तर तुम्हाला हे सूत्र वापरावं लागेल. तिसरं पहा, रुंदी बरोबर रुंदी बरोबर आयताचे क्षेत्रफळ छेद लांबी. रुंदी बरोबर काय? आयताचे क्षेत्रफळ छेद लांबी. तर हे सूत्र तुम्हाला उपयोगात आणता येतं. जर तुम्हाला क्षेत्रफळ दिलं, लांबी दिली आणि रुंदी काढायची आहे तर तुम्हाला हे सूत्र वापरावं लागेल. हे क्षेत्रफळासंबंधी सूत्र आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आयताची परिमिती आहे, परिमितीवरून लांबी कशी काढायची ते आहे, परिमितीवरून रुंदी कशी काढायची ते पण सूत्र आहे. पण एक एक सूत्र आपल्या डोक्यामध्ये घ्यायचं आणि एक एक शिकायचं. आता हे आयत पहिल्यांदा आता काय शिकायचं आपल्याला? आयत, त्याचे गुणधर्म, त्यामध्ये नेमकं काय असतं हे कळालं पाहिजे, आणि पुन्हा त्याचं क्षेत्रफळ. इथपर्यंत आधी आपण शिकू, मग एक एक तुम्हाला गणित चांगल्या प्रकारे येतील. येते लक्षात? मग याच्यावरचे एक्झाम्पल आपण एक थोडक्यात बघू. थोडक्यात तुम्हाला सांगतो म्हणजे लक्षात येईल, आणि नंतर मग आपण डिटेल त्याची गणित पाहू. समजा आता बघा की एका आयताची लांबी बारा मीटर दिली, एक उदाहरण, आयताची लांबी बारा मीटर आणि रुंदी आठ मीटर आहे, तर तुम्हाला सांगितलं जातं की त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. मग आयताचे क्षेत्रफळ काय सूत्र आहे? लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ काय सूत्र आहे? लांबी गुणिले रुंदी.
रुंदी
मग लांबी किती आहे? बारा.
बारा आठ शहाण्णव.
रुंदी किती आहे? बारी आठी शहाण्णव. क्षेत्रफळाला कोणतं एकक द्यायचं? चौमी. म्हणजे बघा असं तुम्हाला काढता येतं. म्हणजे लांबी आणि रुंदी माहित असेल तर तुम्ही आयताचं क्षेत्रफळ कसं काढणार? लांबी गुणिले रुंदी करायचं, त्यांचा गुणाकार करायचा. ठीक आहे. आता दुसरं बघा, समजा एका आयताचे क्षेत्रफळ नव्वद चौमी दिलं. नीट ऐका गणित बघा. एका आयताचे क्षेत्रफळ नव्वद चौमी आहे, त्याची लांबी किंवा रुंदी, आता समजा त्याची रुंदी दिली तुम्हाला की त्याची रुंदी ते आपल्याला दिली, त्याची रुंदी दिली नऊ मीटर, तर त्याची लांबी काढा. मग आता आपल्याला क्षेत्रफळ दिलं नव्वद चौमी, रुंदी दिली नऊ मीटर, तर त्याची लांबी काढा. मग त्यावेळेला तुम्हाला हे सूत्र वापरावं लागेल की लांबी बरोबर आयताचे क्षेत्रफळ छेद रुंदी. मग क्षेत्रफळ किती आहे? नव्वद. रुंदी किती आहे? नऊ. मग आपल्याला लांबी काढता येईल का? काढता येईल. नव्वद छेद नऊ याचा अर्थ काय असतो? नव्वद भागिले नऊ. नऊ नी नव्वद ला भागा, नऊ एक नऊ दहा.
नऊ.
म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करता येतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयताचे गुणधर्म समजून घ्या, हे सूत्र लक्षात घ्या, हे सूत्र पाठ करा की तुम्हाला लक्षात येतं. आता म्हणा चला, आयताचे क्षेत्रफळ
आयताचे क्षेत्रफळ.
बरोबर लांबी गुणवले रुंदी, लांबी बरोबर आयताचे क्षेत्रफळ छेद रुंदी, रुंदी बरोबर आयताचे क्षेत्रफळ छेद लांबी.